दिवसाची सुरुवात येशू बरोबर. बऱ्याचदा आपल्या असं बाबतीत घडतं की आपण आठवडाभर काम करत असतो, खूप काम असतं आणि शनिवारी कुठेतरी जर आपल्याला बाहेर जाण्यासाठी सांगितलं किंवा कुठे कार्यक्रम असला तर जाणं अगदी जीवावर येतं. असं वाटतं की नको, आज आराम करावा. कधीकधी मला स्वतःला खूप आठवडाभर काम असतं, अगदी थकून गेलेला असतो आणि कुठेतरी प्रार्थना करायला बोलवतात किंवा कुठल्या तरी एखाद्या ठिकाणी आम्हाला कामाला जायचं असतं आणि अशा वेळी असं वाटतं की दुसऱ्या कोणाला तरी मी सांगावं की जाऊन तू त्या ठिकाणी प्रार्थना वगैरे कर आणि आपण आराम करावा असं वाटतं. पण जेव्हा मी त्या ठिकाणी जातो, प्रार्थना करतो, लोकांची काहीतरी गरज असते आध्यात्मिक, ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो, गप्पा मारतो आणि अशा वेळेस ज्यावेळेस मी तिथून निघतो त्यावेळेस खूप आराम वाटत असतो. एक असं वाटतं की आपलं मन जरा उत्साहित झालेलं आहे. आणि सायकोलॉजिस्ट जे आहेत ते असं सांगतात की जेव्हा आपण काहीतरी देतो त्यावेळेस आपोआप एक समाधानाची भावना मनुष्यामध्ये निर्माण होते. आणि पाऊल त्याच्या पत्रामध्ये सुद्धा सांगतो की देण्याविषयी तो सांगत आहे की तुम्ही गरजू जे गरीब आहेत अशांना नेहमी देण्याचा प्रयत्न करा. आपण प्रेषितांचे कृत्य ह्याचं 20वा अध्याय 35वं वचन जर वाचलं तर बघा काय म्हणतं ते. Acts chapter 20 and verse 35. तसेच तुम्हीही श्रम करून दुर्बळांना सहाय्य करावे आणि घेण्यापेक्षा देणे ह्यात जास्त धन्यता आहे, असे जे वचन प्रभू येशू स्वतः म्हणाला होता त्याची आठवण ठेवावी. हे लक्षात ठेवा प्रत्येक वेळेस की आपण पैसे देतो म्हणजेच आपण काहीतरी दिलंय असं नाही आहे, तर आपला वेळ, आपला सहभाग, आपले श्रम हे सुद्धा खूप महत्त्वाचे आहे, हे सुद्धा देण्यामध्ये येतात. आणि ज्यावेळेस आम्हाला जे देवाने दिलंय, आम्हाला जे प्रेम देवाने दिलं ते ज्यावेळेस आम्ही इतरांना देतो तेच प्रेम, त्यावेळेस देवाचं गौरव होतं. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, थेस्सलनीकाकरांस पहिले पत्र ह्याचा 5वा अध्याय आणि 14वं वचन. First Thessalonians chapter 5 and verse 14. बंधूंनो, आम्ही तुम्हाला बोध करतो की अव्यवस्थित लोकांना ताकीद द्या, जे अल्पधीराचे आहेत त्यांना धीर द्या, अशक्तांना आधार द्या, सर्वांबरोबर सहनशीलतेने वागा. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.